ये नाम क्या है रे तुम्हारा? सुशील मिश्रा. हाँ, मिश्रा, इतना बड़ा गाड़ी चलाता है, दारू पी के चलाता है गाड़ी? हाँ, इतना बड़ा गाड़ी चलाता है, यहाँ पे बाइक वाला चलता है मग.
रस्ते अपघात रोखण्यासाठी सीसीटीव्ही आणि वाहतूक पोलीस यंत्रणा सज्ज असली तरी रात्रीच्या वेळेस नशा करून अवजड वाहनं चालवणाऱ्या चालकांवर कोण कारवाई करणार, असा सवाल आता सावरोली परिसरात मोठ्या प्रमाणावर ऐकू येतोय. 9 जुलै रोजी रात्री 11 वाजता कुंभिवली गावानजीक सावरोली खारपाडा राज्यमार्गावर एक कंटेनर नियंत्रित न राहता वळणावर रस्त्यामध्ये आडवा झाला आणि दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. विशेष म्हणजे चालक सुयश मिश्रा हा मद्यधुंद अवस्थेत होता. या मार्गावर अनेक कामगार बस आणि दुचाकीवरून प्रवास करतात. सुदैवाने कोणतेही वाहन या तडाख्यात सापडले नाही, अन्यथा गंभीर दुर्घटना घडली असती. या घटनेनंतर चालकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या वेळी अशा प्रकारचे वाहन चालक वाढत असून सावरोली चार फाटा येथे तपासणी नाका उभारून या वाहन चालकांवर अंकुश आणण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासन आता जागं होणार का? वाहन चालकांची जबाबदारी आणि यंत्रणांची तत्परता याची परीक्षा सुरू झाली आहे.
ये नाम क्या है रे तुम्हारा?
सुशील मिश्रा.
हाँ, मिश्रा, इतना बड़ा गाड़ी चलाता है, दारू पी के चलाता है गाड़ी?
सुशील
हाँ, इतना बड़ा गाड़ी चलाता है, यहाँ पे बाइक वाला चलता है मग.
नमस्कार, मी मनोज कळमकर. रस्ता सुरक्षा अभियान दिलासा फाउंडेशनकडून राबवलं जातं. अपघात होऊ नये यासाठी विविध उपाययोजना केल्या जातात. 9 जुलै रोजी रात्री 11 वाजता सावरोली खारपाडा मार्गावर आम्ही प्रवास करत होतो. कुंभिवली गावाच्या जवळ एक अतिशय घातक वळण आहे. या वळणावर एक भला मोठा कंटेनर आडवा झाला होता. ज्यावेळी कंटेनर चालकाजवळ आम्ही गेलो, त्यावेळी हा चालक पूर्णपणे नशेत होता. त्याला उभं देखील राहता येत नव्हतं. मार्गावर, राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग ह्यावर सर्वात मोठं अवजड वाहन असेल तर ते कंटेनर आहे. कंटेनर चालक अशा बेफिकिरीने बेधुंद अवस्थेत वाहनं चालवत असतील तर रस्त्यावरून चालणाऱ्या दुचाकी आणि इतर वाहनांचं काय? कारण क्षणात एखादा अपघात एखादं कुटुंब उद्ध्वस्त करून जातं. परंतु तो कंटेनर चालक होता जो मिश्रा, त्याच्याशी मी स्वतः बोललो.
त्याला नीट धड उभं राहता येत नव्हतं, काय सांगता येत नव्हतं, अशा परिस्थितीत होता तो. ही सवय झालेली आहे त्यांना. एखादा अपघात झाल्यानंतर त्याची फक्त नोंद घेतली जाते, पण त्यानंतर जे होणारं कुटुंबाचं नुकसान आहे ते न भरून येण्यासारखं असतं. आता जागोजागी CCTV आलेत, चौका चौकात पोलीस उभे असतात, वाहन चालकांना ऑनलाईन पद्धतीने दंड येतात आणि कायद्याचं बंधन म्हणून ते दंड भरले जातात. परंतु ह्या मिश्रासारखे जे चालक आहेत, जे रात्री अपरात्री नशा करून चालतात, गाडी चालवतात, अशा चालकांवर, अशा वाहनावर कुठेतरी मोठी कारवाई होणं अपेक्षित आहे, जेणेकरून एक संदेश जाईल की जी मोठी वाहनं चालतात त्या चालकाने नशापाणी करताना एखादं आपण कुटुंब उद्ध्वस्त करत नाही ना, याची जाणीव त्यांना झाली पाहिजे. यासाठी हा मी व्हिडिओ करत आहे. आपण त्या दिवशी जो प्रकार घडला तो या व्हिडिओच्या माध्यमातून बघा आणि रायगड जनोदयच्या माध्यमातून देखील मी आवाहन करेन की अशा प्रकारचे जे चालक आहेत त्यांना कुठेतरी दंडात्मक मोठी कारवाई व्हावी यासाठी एखादं आंदोलन देखील उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.